लाईव्ह मराठी टॉप न्यूज. शेतकरी आक्रमक, महावितरणच्या दारात घातले सरकारचे बारावे. राजारामपुरी खून प्रकरणी आरोपी बाळू साठे याला मरेपर्यंत कारावास. खून, दरोडे, मारामारी गुन्ह्यातील फरार आरोपीला कोल्हापुरात अटक. फुटबॉलपटू अनिकेत जाधवची भारतीय संघात निवड, कोल्हापूरकरांसाठी अभिमानाचा क्षण. प्रदूषण मंडळाची कारवाई म्हणजे चोर सोडून संन्यासाला फाशी, दिलीप पाटील. युक्रेनमधून कोल्हापुरात परतलेल्या आर्या चव्हाणचे भाजपा कोल्हापूरच्या वतीनं स्वागत. शिवाजी विद्यापीठाचा 58वा दीक्षांत समारंभ उत्साहात संपन्न. राज्यपाल कोश्यारींनी साधला विद्यार्थ्यांशी ऑनलाईन संवाद. सापडलेली दागिन्यांची बॅग मालकाला प्रामाणिकपणानं दिली परत. आजऱ्याच्या उदयराज पाटील यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव. चिमण्यांची संख्या वाढवण्यासाठी वर्ल्ड फॉर नेचर टीमचे माझी चिऊताई अभियान सुरू. मार्चमध्ये जाणवणार इंधन दरवाढीचे चटके.